आज इंटरनेट, सोशल मीडिया यासारख्या तंत्रज्ञानाने मानवाचे आयुष्य बदलून गेले आहे. अवघ्या जगातील कसलीही माहिती एका क्लिकसरशी हाती येत आहे. मात्र हे तंत्रज्ञान दुहेरी तलवार ठरत आहे. काही वेबसाईट्स, मुक्त चॅनल्सच्या माध्यमातून कमालीचा हिंसाचार, गैरदृश्यांचा होणारा मुक्त वापर तरुणांना व लहान मुलांना चुकीच्या मार्गावर घेऊन जाणारा ठरत आहे. यासाठी पालक व शिक्षकांनी सजग राहून आणि याचे धोके आपापल्या पाल्यांना समजावून सांगून यापासून परावृत्त करणे गरजेचे झाल्याचे प्रतिपादन डॉक्टर इंद्रजित मोहिते यांनी व्यक्त केले. शिक्षक हा मातृहृदयी असला तरच तो आईप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये संस्कार संक्रमित करू शकेल, अन्यथा केवळ गुणांच्या व टक्केवारीच्या मागे लागलेली पिढी घडवीत पाट्या टाकायचे काम शिक्षकांनी केले तर येणाऱ्या काळात शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात हाहाकार माजलेला पाहायला मिळेल, असे मत प्रसिद्ध वक्ते डॉक्टर इंद्रजित मोहिते यांनी व्यक्त केले. विटा रोटरी परिवाराच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त आयोजित केलेल्या नेशन बिल्डर्स अवॉर्ड वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आंतरराष्ट्रीय रोटरीच्या निकषानुसार विकास दत्तात्रय जाधव, प्रियांका राजेश निकम, निलेश रमेश टकले, सदानंद मुकुंद रोकडे, निशिकांत विठ्ठल माने, प्रसाद दत्तात्रय कलढोणे, सीमा लक्ष्मण फाळके या सात शिक्षकांना नेशन बिल्डर्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. रोटरीचे विद्यमान अध्यक्ष अमोल माने यांनी स्वागत प्रास्ताविक केले. आभार प्रदर्शन सचिव रोहित दिवटे यांनी केले. कार्यक्रमात शहरातील विविध शाळातील शिक्षक, विद्यार्थी व पालक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विटा रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तळेकर, अध्यक्ष अमोल माने, सेक्रेटरी रोहित दिवटे, पराग महाजन, प्रवीण दाते, सुरेश म्हेत्रे, विक्रम जैन, अमृतराव नाईक निंबाळकर, सुधीर बाबर, संतोष तारेकर, मनसूर पटेल, सुनील शेट्टी, कांतीलाल जोगड, नितीन पुणेकर, डॉक्टर रामचंद्र नलवडे, डॉक्टर प्रताप वलेकर, सागर लकडे, सचिन भंडारे, मनीष मुळे, संदीप गायकवाड, सागर म्हेत्रे, संदीप पाटील, अनुप पवार, मिलिंद चोंदे, सत्यजित साळुंके या सदस्यांनी योगदान दिले. Agrani News, Vita.